इकडं मी क्रिशाच्या टिफिनची तयारी करत होते. सकाळी 5:15 वाजलेली. इथं दूध गरम केलं आणि तिला मी इथं सुकी सोयाबीनची भाजी बनवून दिली. मी आधी पण एका व्लॉगमध्ये सांगितलं आहे, तर तिला आवडलेली, तर तिने मला रात्रीच सांगून झोपलेली की मम्मी मला आहे ना सोयाबीनची भाजी बनवून द्यायची. तर पीठ पण मळून ठेवलेलं का जेणेकरून पीठ भिजणे. आणि मस्त मी तिला आहे ना वाटीमध्ये दिली सिल्वर फॉईल लावून, जेणेकरून सांडू नये म्हणून डब्यामध्ये. आणि गाजर, काकडी आणि ॲपल दिलेलं. बस तिने जे सांगितलं तेच दिलेलं, फिनिश करून येते मग ती. किती दिवसानंतर स्कूलला जाती? 8. Happy happy. देवाच्या पाया नाही पडली पण तू शूज पण घालून घेतले तुम्ही. तर इकडूनच पड आता. 5च मिनटं, 5 बी नाही, 2-3च मिनटं बाकी ना. लांबूनच आशीर्वाद द्या नाही का. काय बोलती एवढं. चल इकडूनच यायला लागन ना, तिथून बिल्डिंग होईपर्यंत आपण इकडं राहू.
काय इकडं नाही राहणार.
आता माहिती नाही ना बिल्डिंग बनायला किती उशीर लागन. अजून बस आली नाही ना, 2-3 मिनटं उशीर आहे. आज पहिलाच दिवस आहे ना. आळस नको देऊ शाळेत जाताना. आळस का देती? गरमी होती का गं थोडीशी आता? किती मस्त फ्रेश वाटतंय, गुलाबी गुलाबी.
सूर्य उगतोय.
हा
सूर्य उगतोय.
पण दिसणार नाही ना बिल्डिंगच्या तिकडे आहे ना. मग क्रिशाला सोडवून आली मी आणि मग सचिनच्या टिफिनसाठी सोयाबीनचीच भाजी बनवत होती मी, पण रशावाली बनवत होती. मी शेंगदाण्याचं कूट टाकून बनवलेली भाजी, म्हणजे एवढी तर छान नव्हती झाली, अशी एकदम आवडण अशी नव्हती झाली, पण होती छान होती, टेस्टी होती. तर सेमच मी ना सगळे मसाले इथं वाटीमध्ये टाकून घेतले आणि मी ना मसाल्यामध्ये मीठ टाकायचं विसरलेली, तर मी वरून मीठ टाकलेलं भाजीमध्ये. तर इथं मस्त आहे ना सेम प्रोसेस केलेली, मसाल्यामध्ये ना पाणी टाकून सगळे मसाले मिक्स करून घेतलेले आणि तेल मी ऑलरेडी गरम व्हायला ठेवलं आहे. आणि गाजर, काकडी आणि ॲपल ना ते मी आधीच भरून ठेवले टिफिनमध्ये. जेव्हा मी क्रिशाचं पॅक करते तेव्हा सोबतच कट करून घेते, तर ते सुद्धा मी सायटीमध्ये ठेवलं आहे आणि पीठ पण भिजलं आहे. तर भाजीला फोडणी करून मी ना लगेचच चपात्या करायला घेईन. तर कढीपत्त्याची फोडणी दिली मी आणि जे आपण बनवलेले ना मिश्रण मसाल्यांचं, ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. 2-3 मिनटं परतून घ्यायचं त्याला ना, मस्त असं थोडंसं तेल सुटतं. त्याच्यानंतर जी सोयाबीन आहे ना मी उकळवून ठेवलेली, थोडीशी क्रिशाला परतवून दिलेली मी आणि मग थोडीशी बाकी ठेवलेली. मी तसा विचार करूनच भिजवलेली जास्तच थोडीशी. तर मग दुपारी आमच्यासाठी पण होईल आणि त्यांच्या टिफिनमध्ये पण थोडीशी रशावाली भाजी जाईल. एकदम सुकी भाजी दिली ना का मग मजा नाही जेवायला, तर मी थोडीशी रशावाली अशीच देते भाजी. तर इथं बघा सोयाबीन मी ह्या छोट्या पॅनमध्ये मी क्रिशाची बनवलेली, मग त्याच्यातच मी ना बाकीची सोयाबीन काढून ठेवली होती. आणि हे पॅन आहे ना माझ्या मम्मीकडून आणलेलं आहे. मी नव्हते बोलले का मी वरून भांडे काढले तर त्याच्यामध्ये ठेवलेले, तर मी काढून आता घासायला घेतलं, ते सॉरी घसून वापरायला घेतलं. मस्त आहे ते छोटं असं तडका वगैरे द्यायचं होय किंवा असं क्रिशाचं काही बनवायचं होय एक माणसापुरतं, तर त्याच्यामध्ये परफेक्ट बनवून होतं. तर मी त्याच्यातच तिला फ्राय करून दिलेली सोयाबीन. तर इथं बघा मी मसाल्यामध्ये ना सोयाबीन पण थोडं वेळ फ्राय करून घेतली आणि मग थोडंसं पाणी ना गरम नव्हतं केलं मी, असंच टाकलेलं, पण तुम्ही गरम करून टाकायचं असलं तरी चालेल नाही. आणि पाणी ॲक्च्युली माझ्याकडून थोडंसं जास्त झालं बघा, थोडं पातळ दिसत होतं ना मला, असं का मी शेंगदाण्याचं कूट टाकणे ना तर बरोबर होईल, पण सोयाबीन आधी भिजवून घेतलेली ना, सकाळी सकाळी एवढं डोकंच नाही चाललं माझं. तर मग नंतर मी उकळवलं ना तर जे झालेलं व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही झाला. पण मग मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण नंतर थोडंसं जास्त टाकलेलं, म्हटलं मग थोडीशी व्यवस्थित भाजी होईल. आज थोडंसं उन्नीस बीसच झालेलं, पण सचिन बोलले छान होती म्हणे भाजी. तर बघा इथं भाजी झाली, मग चहा ठेवला मी आणि बघू शकताय तुम्ही भाजीची शेवटचा लुक. तर भाजी दिलेली ॲपल, गाजर, काकडी आणि स्वीटमध्ये ना त्यांच्या मित्रांनी ती काल मी दाखवलेली आणि त्याच्यातलीच एक मिठाई दिलेली मी. आणि इथं आलू शेवे आणि चपाती बनवून घेतलेली मी. भाजीला फोडणी दिल्यावर भाजी दुसऱ्या गॅसवर ठेवली आणि इथं सचिनचा टिफिन रेडी आहे. मी रोजच सोप्यावर आणून ठेवती म्हणजे मग सोपं जातं. आणि इथं सचिनची देवपूजा चालू आहे.
गुनी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर आज मस्त आहे ना, क्रिशा आज स्कूलला गेली आहे, एवढी खुश होती ती, कारण ऑनलाईन नाही मजा येत. म्हणजे एक तर आपल्या सारखी सारखी ना ती उठून येते, प्रश्न विचारती, म्हणजे ते ठीक आहे. पण कसं आहे ना, पोरं एकत्र बसतात, मग खातात पितात, शेअर करतात टिफिन वगैरे नेलेला. रोज मला येऊन सांगा नाही आज ना हिने हे आणलेलं, हिच्या मम्मीने आज ते दिलेलं. आणि आज तर भाई फरमाईश होती मला का सोयाबीन वडी बनवून दे. त्या दिवशी मी बनवलेली तशी, तर मी तिच्यापुरती बनवून दिली. आणि ना माझं आवरलं म्हणजे सगळं कचरा पोतून ते झालं. मग मी आत्ताच देवपूजा पण केली. आणि आज आहे ना मी ते गॅसच्या खाली मी नाही बोललेली काल का मी अवन आणि ते हाय तिथं सगळं सामान ठेवलेलं आहे, तर ते सगळं व्यवस्थित आहे ना, म्हणजे ते तर काही एवढं खराब नाही आहे, पण कसं आहे ना कधी घाईघाईमध्ये पटकन काढलं मग परत कोंबलं असं होतं बऱ्याच वेळेस. तर मग ते थोडं मी सुव्यवस्थित लावण आहे, तर सुव्यवस्थित का व्यवस्थित, तर ते मी <laughs> व्यवस्थित लावण आहे, काय माहिती काय बोलतात, नीटनेटकं लावण आहे. आणि ना मग म्हटलं आता ती येईपर्यंत आहे हे सगळं आवरून घेते, मग ती आल्यावर दुपारी जेवण करून आहे ना मी कपडे इस्त्री करण, कारण आहे ना कपडे पण भरपूरच साचले आणि लास्ट टाईम बाहेर दिलेले ना कपडे, तर अजून ते लास्ट टाईमचे पैसे नाही दिले, कारण आम्ही बाहेर गेलो होतो ना, तो कपडे बाहेरच ठेवून गेला, म्हणजे द्यायला आला असेल तर आम्ही नव्हतो, तर पैसे बी म्हणजे पैसे त्याने नेलेच नाही. आता म्हणजे ओळखीचाच आहे असं काही नाही, तर कधी जाता येता देऊन देईन, नाही तर मग कधी परत देईन ना धुवायला कपडे बिपडे, तर मग तेव्हा देईल. पहिले ना माझ्याकडं मशीन नव्हतं ना वॉशिंग मशीन, तर मग मी ब्लँकेट टाकायची लॉन्ड्रीमध्ये धुवायला, पण आता मशीन आहे ना त्याच्यामुळे नाही टाकत. <coughs> ते कपडेच नाही का तेव्हा लई थोडीशी घाई होती आणि बाहेर पण जायचे आम्ही, आणि मग आहे ना त्याच्यामुळं टाकले होते. बाकी ते एरवी मीच कपडे इस्त्री करते, तर आज विचार करते कपडे जरा इस्त्री करून घेऊ, पण त्याच्या आधी मेसेज आल्यानंतर मध्येच व्हिडिओ बंद होऊन गेली. पण त्याच्या आधी म्हटलं ते जरा गॅसचं आवरून घेते आणि मग बाकीचं काही होतच राहिले, मग बघू जे होईल ते तुमच्यासोबत शेअर करणच आहे. मी बसली आता इथं साफ करायला, खालीच बसून गेले डायरेक्ट, कारण आहे ना असं वाकून ना ते फावतच नाही करता. तर इथं मी टिश्यू घेतले, हे ओले आधी वरून पुसून घेते, काच आहे ना, आणि मग मधलं सगळं साफ करते. तसं मी ना गॅस पुसता म्हणजे गॅस पुसल्यावर असा एक खाली हात आपोआप फिरवल्याच जातो, पण तरी आता करायला बसले तर जरा व्यवस्थित. आणि इथं आता जबरदस्त गरमी लागणार आहे मला, कारण इथं फॅन नाही आहे आणि आता आहे ना गरमी व्हायला लागली जबरदस्तवाली. तर मी आहे ना असं हे बघा तरी कचरा निघाला ना, दोनदा तीनदा वापरलेलं आहे, दोनदा तीनदा नाही बऱ्याच वेळेस वापरलेलं आहे. पिझ्झा वगैरे बनवलेला, एकदा चिकन पण बनवलेलं, पण ते मग परत वापरायचं म्हटलं ना का अख्खं सगळं काढा, मग त्याच्यामुळं नाही वापरत लई कधी कधी. आणि त्याच्यानंतर तोपर्यंत मी हे नव्हतं घेतलेलं, एअर फ्रायर नव्हतं माझ्याकडं. एअर फ्रायर घेतल्यानंतर तर मग बंदच होऊन गेलं, कारण तुम्ही पाहिले ना एअर फ्रायरमध्ये पिझ्झा पण छान होतो, ते छोटेवाले पिझ्झा याच्यामध्ये केलेले ना आम्ही, ते मोठे केलेले मी असे मीडियम साईजचे.
आणि मग याच्यात ठेवायचे असे भांडे वगैरे नाही आहे ना, तर तेव्हा तर मी तव्यावरच केलेला. तेव्हा आहे ना मी हिंदीतून ब्लॉग करत होती का काय काय माहिती, पण ब्लॉग केलेला आहे मी. जेव्हा मी याच्यामध्ये पिझ्झा बनवलेला आणि तेव्हा लई जुना ब्लॉग येतो, तरी असं नाही लास्ट इयरचाच असेल आहे. काय लागलं इकडे इथं काचेला लास्ट इयर, पण मला याद आहे का असं मी हिंदी का मराठी पण मी केलेलं आहे ब्लॉग. त्याच्यानंतर मग मी नव्हते करत, मग परत आता मी मराठीतून सुरू केला. आता मी तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये काय काय खजिना आहे. हे असं होतं ओपन पूर्ण असं खाली, म्हणजे इथं पण आपण आहे ना असं काही ठेवू शकतोय किंवा काही जेवण म्हणजे बनवताना काही ठेवू शकतोय असं. त्याच्यामध्ये काही करायचं म्हणलं का लई तामझाम वाटतो, म्हणून मग असं वाटतं का नको. एअर फ्रायर लई सोपं आहे, पटकन होतं. त्याच्यात छोटं पण आहे धुवायला करायला, भांडं पटकनच धुतलं जातं ते, म्हणजे जास्त त्याच्यामध्ये काही वाटत नाही. हा गॅस मी जिद करून घेतलेला, कारण नाही का सचिन असं बोललेले का आपण सेकंड हँड गॅस घेऊ, साधाच घेऊ बोले, काही जेवणच बनवायचं आहे ना. पण मी म्हटलं नाही, मला असाच गॅस पाहिजे स्टँडिंगवाला. आणि मग तेव्हा ना म्हणजे आम्ही आता इथं घर घेतलेलं ना, तर मग तेव्हा थोडंसं बजेट नव्हतं, तर मग मी तेव्हा त्यांना बोललेली का म्हटलं मला आहे ना वॉशिंग मशीन नको, मी ना हाताने कपडे धुवणे, पण तुम्ही मला हा गॅस घेऊन द्या. तर तेव्हा त्यांनी हा गॅस घेऊन दिलेला मला. मग त्याच्यानंतर 2 वर्षांनी वॉशिंग मशीन घेतलं, ते पण मी बोलले नव्हते, एकदा दोनदाच बोललेले का मला घ्यायचंय म्हणून, कपडे धुताना लय गरम होतं बाथरूममध्ये, पण ना एकदा दोनदा त्यांनी पाहिलं ना बाथरूममध्ये अख्खा असं वाटायचं मी आंघोळ करून निघा एवढं गरम व्हायचं. <coughs> का बरं काय माहिती मला खास येऊ राहिली, तर मग त्यांनीच घेऊन दिलं स्वतःहून. हे नाही एकदा मी जिलेबी बनवलेली, जिलेबी ते सोबत नाही भेटत, जिलेबीचं पाकिट आणि हे ते हे आणि हा केक टीन आहे. त्याच्यानंतर आम्ही जेव्हा इथं घर घेतलेलं ना तेव्हा आहे ना त्या लोकांनी केकचं सगळं सामान गिफ्ट केलेलं आहे. तर हे नाही कप केक बनवतो आपण त्याचं सामान आहे, आणि हे मेजरमेंटचे कप आहे सगळे 4 आहे. हे इथं जेव्हा घर नावावर म्हणजे त्या लोकांनी आम्हाला कागदपत्र दिलेलं ना तेव्हा त्यांनी दिलेलं हे. आणि हा एक चमचा पण दिलेला त्यांनी, सगळं ऑरेंज कलरचंच दिलेलं. याच्यामध्ये मी बघा काय काय ठेवलंय. किसनी ही मस्त आहे किसनी, इकडून मोठा भाग आहे, मग एकदम छोटा आहे, मीडियम आहे. आणि मग इकडून आहे ना वेफर्स पण होतात, किंवा आपण बटाट्याचे भजे नाही करत ते पण होतं. आता याच्यामध्ये निघन बघा काय काय. मसूर आहे पा. आता मी एखादी बरणी असेल ना तर त्याच्यामध्ये हे भरून ठेवते. हे असं होतं आडवं तिडवं ठेवलं जातं ना तर मग नाही बघवलं जातं. याच्यामध्ये पापड आहे जे माझे आत्या सासूने आणलेले ते, कारण नरम नाही हो ना म्हणून मी ते असे पिशवीमध्ये ठेवलेले.
आणि हा ट्रे. त्याच्यानंतर हा माझा गरम मसाल्याचा डब्बा आहे, सगळे गरम मसाले त्याच्यामध्ये. मी म्हणजे हा डब्बा असाच आलेला परचेस केलेला मी तेव्हा, त्याच्यामध्ये हे डब्बे परत नाही का, याच्यामध्ये चमचेसुद्धा आहे. आणि मला असं वाटतं मी डे टू डेमधूनच घेतलेलं वाटतं, मॅचिंग मॅचिंग. तर मी आहे ना एकमध्ये मिरे भरलेले, मग एकमध्ये लवंग आहे, त्याच्यानंतर हे तेजपान आहे, इलायची, आणि याच्यामध्ये काय इकडे दालचिनी. म्हणजे ना मग कसा हा डब्बा काढला ना का आपण मसाल्याचा भात वगैरे केल्यावर गरम मसाला टाकतो ना, किंवा दुसरं काही करायचं असलं का फक्त इझिली हा एक डब्बा काढला का पटपट काम होऊन जातं, वेगळे वेगळे डब्बे नाही शोधायला लागत. आणि कुकरची रिंग आहे ही, सचिनचे फ्रेंड आलेले ना ते आमच्यासोबत आता सुट्ट्यांमध्ये फिरायला नव्हते, त्यांच्याकडे मी मागवलेली. कुकरची रिंग खराब झालेली माझ्या, तर इकडं रिंगच ना भेटे, अख्खा कुकरच घ्यायचं ते लोक बोले. तर मग मी थोडे दिवस तसाच वापरला आणि मग ते इंडियाला गेले होते तर ते येणार होते 8-15 दिवसात, मग मी सांगितलं आता 2 घेऊन या, मग त्यांनी 2 आणले. आणि हे ना मिनी इडलीचं भांड आहे, हे मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं. किती 10 दिरहमचं का 10, हा 10 का 13 का असं काही दिरहमचं आलेलं. मस्त छोटे छोटे इडल्या बनतात, मी कधी बनवन ना तर व्हिडिओ शेअर करेन. त्याच्यानंतर हे पा कोलगेटचं झाकण याच्यामध्ये. आणि ही पुरणाची चाळण आहे, ही पण मी इकडूनच घेतलेली आहे, डे टू डेमधूनच घेतलेली वाटतं. त्याच्यानंतर ह्या शेवया आहे, ह्या माझ्या फेवरेट आहे. खीर नाही बनवत आपण त्या शेवया. तर हे ना अख्खं पाकिट, म्हणजे याच्या अख्खं पाकिटच होतं, ऑफर असेल तेव्हा मग मी घेऊन आलेली. त्याच्यानंतर हे काय गड्या, ही पण आहे ना कुकरची रिंगच आहे, पण छोट्यावाल्या कुकरची आहे. आणि माझ्याकडे छोटा कुकरच नाही आहे, तर मी ही रिंग मला असं वाटतं का क्रिशाचे एक फ्रेंड आहे ना अमेरिकेला शिफ्ट झाले तेव्हा त्यांची इथून आणलेली वाटतं. मग मी ना हे धने घेऊन आलेले हे करायला, धनेची पावडर बनवायला, पण आता इंडियावरून येणार आहे धनेची पावडर म्हणून मग मी नाही बनवली आहे. परत हे आहे ना कॉफी करायचं मशीन आहे, ते नाही आपण फ्रॉदी कॉफी बनवतो ते वालं. हा हा याचे सेल संपले वाटतं, सेल संपले वाटतं, ते लई दिवसाच वापरलंच नाही. याच्यापेक्षा मिक्सरमध्ये छान बनती, मी तर मिक्सरमध्येच करते. मी व्हिडिओ पण एकदा दोनदा शेअर केली ना. बघ मला किती घाम आला, व्हिडिओ लई लांबी झाली, पटपट मी थोडं दाखवते. याच्यामध्ये ना मला असं वाटतं कटर आहे सगळे, कटर ते नाही पिझ्झा चालं सँडविच आपण कट करतो स्टार दिलच्या आकाराचं. आणि हा आहे ना रुमालाचा तुकडा आहे, ते छोल्यामध्ये नाही सगळं आपण पोटली बांधून टाकतो त्याचा येतो. मी एकदा वापरलेला ना तर मग ठेवलेला, म्हटलं परत काम येईल असं. आणि हे सुद्धा आहे ना परत एक केकचे टीनच आहे, काय बोलते त्याला, छोटे मफिन्स बनवतात ना त्याचेवाले, आणि ॲल्युमिनियमचे पण आहे. हे 4-5 आहे. आणि परत हा एक छोटा केक टिन हार्टच्या आकाराचा. किती सगळं सामान निघालं पा त्याच्यामध्ये. मग हा शेव काढायचा सोर आहे. मागच्या दिवाळीला, ह्या दिवाळीला तर आम्ही घरी नव्हतो, ह्या दिवाळीला आम्ही जॉर्जिया गेलेलो. त्याच्या मागच्या दिवाळीला मी सगळं शेव चकल्या सगळंच बनवलेलं ना, तर तेव्हा मी हा सोऱ्या घेतला होता इकडून. आणि हे ना ते नाही केकवर आपण क्रीम लावतो ते डेकोरेशन करायचं आहे. चमचा उलटणी. त्याच्यानंतर हे चारकोल कोळसा आहे, ते नाही आपण काय बोलतो वरून धुवा देतो ना भाजीला कोणत्या किंवा चिकनला वगैरे म्हणा, तर त्याच्यासाठी मला लईच गरम होऊ राहिलंय. काय काय आहे ना माहीत नाही. आणि हे ना केकवर आपण डिझाईन नाही करत असं वालं, आता मला नाव नाही आठवते, पण हे सगळं तेच आहे केकचं सामान. ॲक्च्युली नाही ही किट माझ्याकडे नव्हतीच, ही मी नाही बोलले सचिनचे एक फ्रेंड आहे त्यांनी, ते अमेरिकेला शिफ्ट झाले तर त्यांची वाईफ करत असं नाही ना केकचं, तर तिने सांग म्हणजे ती आधी गेलेली काही तिचे मिस्टर नंतर गेले असं काही होतं, पण ती सांगून गेलेली का हे ना टाकून नका देऊ म्हणजे कोणाला द्यायच्या म्हणून असं. तर त्यांनी ना मग बोलले का घेऊन जा तुमची बायको बनवत असं नाही तर, पण मग मी ठेवलं आहे आता बघ इकडं तर काही मी करत नाही, पण चांगलं आहे एकदम मस्त आहे, तर इंडियाला घेऊन जाईन मी. अजून काय खजिना आहे. आणि हे ना कुकिंग शिकायची बुक आहे, म्हणजे डाएट वगैरे ते सगळं ती बुक आहे, ती पण त्यांच्या वाईफचीच आहे, सामानामध्येच ती पाठवली. बापरे याच्यात काय मला बी नाही माहिती मध्ये काय काय. हा मी नाही बोललेले का सगळं ते गिफ्ट दिलेलं, आम्ही घर घेतलेलं आणि तेव्हा इथं बुक केलेलं, तर ते सगळं केक बनवायचं दिलेलं त्यांनी. असा टीन पण होता एक, तो काय माहिती आता कुठं गेलाय. हे आहे डब्बे, हा एक रिक्षाचा डब्बा आहे, जे म्हणजे छोटी होती तेव्हा मी ह्या डब्यात द्यायची तिला, पण आता याच्यात ना जागा नाही पुरत. आणि कसले तरी नट बोल्ट पण ठेवलेले. हे रिकामेचे आईस्क्रीमचे डबे काही भरायला, कालच मी एवढे डबे तिकडे वर ठेवून दिले आणि परत हे डबे निघाले. बापरे आता मध्ये काहीच नाही. हे ट्रे असे बाहेर निघतात तुम्हाला कुकिंग करायचं आहे तेव्हा. आणि इकडं खाली पण एक ट्रे आहे, म्हणजे 2 ट्रे आणि ही एक जाळी. जर तुम्हाला चिकन वगैरे नाही ती अख्खं चिकन लावतात मग ते गोल गोल फिरतं, आग लागती, तर इथून पण म्हणजे आग येते आणि खालून पण इकडे खाली होल आहे, हा ट्रे काढून टाकायचा आणि मग दोन्ही साईडीने पेटवायचं, दोन्ही साईडीने ते कुक होईल असं आहे. आता मी ना पटपट साफ करून पटपट गोठवते. लईच किती घाम आला पा मला, गरमी चालू झाली. दुबईची गरमी म्हणजे लईच जबरदस्त वाली गरमी होती. बघा व्यवस्थित असं मी ना गोठवलंय. आणि मला प्रश्न एक पडला की हे बघा मी पुसलं ना तर केवढा काळा टिशू निघाला, का याच्यामध्ये मध्ये धूळ कुठून जात असन असा मला प्रश्न पडला. आता हे मस्त पण बंद करून देऊ. हा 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 किती छान दिसतंय आता.
आणि इकडं कपडेसुद्धा इस्त्री करून घेतलेले आणि मी स्टँड लावूनच इस्त्री केलेले. उभ्या उभ्या पटपट होतात, कधी कधी मी बसूनसुद्धा करते, पण आज मी स्टँड लावूनच केलेलं, TV लावलेलं, मग बघता बघता पटपट करून घेतले. तर आहे ना माझे कपडे इस्त्री करून झाले. क्रिशाला यायला अजून उशीर होता ना, तर माझ्याकडे टाईम होता, तर म्हटलं चला म्हणजे आता मी कपडे इस्त्री करून घेतले ना, तर मला पण दुपारी तिच्यासोबत थोडंसं झोपता येईल. आणि माहीत नाही आज ना लईच गरमी होऊ राहिली, लईच. 2 मिनटं तर मला असं आहे ना, मी काय माहिती किचनमधलं आवरलं थोडं वेळ मी बसली, असं नाही का मी बसली नाही, कारण तिथे तुम्ही पाहिलंच मला किती घाम आला होता. आणि मी ना स्टँड वगैरे लावलं इस्त्रीचं, कपडे वगैरे इकडे आणले आणि 2 मिनटानं मला असं एकदम असं हल्ल्यावानी झालं सगळं, मला असं भूकंप झाला का काय, पण तसं काही नव्हतं, मला एकदम चक्कर आल्यावानी झालं, काय माहिती. आणि मी तर सकाळी चहा नाश्ता पण केलेला व्यवस्थित, म्हणजे मला तर सकाळी बापरे चहा आणि नाश्ता तर पाहिजेलच मला, मग चहा नाश्ता म्हणजे काय जेवण सगळंच पाहिजे मला तर. पण काय माहिती असं का बरं झालं, मला असं वाटतंय कदाचित एवढे दिवस आहे ना गार वातावरण होतं आणि आज एकदमच आहे ना गरमी आली ना, म्हणून मला तसं झालं असं. पण जबरदस्त गरमी होऊ राहिली. आत्तासुद्धा मी फॅन ऑन ठेवला आहे, कारण ना फॅनमुळे व्हिडिओ व्यवस्थित येत नाही, पण लईच जबरदस्त गरम होत आहे. आणि त्याच्यात इस्त्री करताना कसं आहे, इस्त्री गरम आणि मग ते गरम वाफ लागते ना, म्हणून पण काय माहिती मला काय झालं ना, आता थोडं घाबरायला सारखंच होतं आहे. पण आता काय नाही काय करता येणार आहे आपल्याला, नाही का. तर आता कपडे मी इथं इस्त्री करून ठेवले, आता तिजोरीत ठेवून देते आणि मग क्रिशा येईल नंतर मग चपात्या करू. भाजी मी सकाळी सोयाबीनची बनवलेली ना, रशावाली बनवलेली मी, आणि क्रिशाला कोरडी पण बनवून दिली होती. तर मग भाजी गरम करेन, चपात्या करेन आणि मग आम्ही दोघी जेवू आणि मग तिच्यासोबत ना मी पण झोपणे भांडेन ते घासून. सकाळी टिफिनसाठी बनवलेली ना तीच भाजी आहे, सोयाबीनची भाजी, चपाती, फुलके बनवले आज मी. आणि कैरी नाही फ्रीजमध्ये कापलेलीच होती आणि गाजर, काकडी नाही, काकडी संपली. क्रिशा कशी झोपले तिनं पण हिला झोपवले. <laughs> मी भांडे घासत होते आणि तोपर्यंत ती झोपली. आज मला जेवता जेवताच बोलत होती का मम्मी मी आज झोपणार आहे हो, मला लई झोप येते. आता मी पण झोपते, तिला झोपवलं बाई, तर बस म्हणत. मस्त मी आज आहे ना मसूर, अरे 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 मसूर खिचडी बनवली, मसूर खिचडी <laughs> आणि गाजर काकडी आणि छास बनवली आहे. हे क्रिशाचं ताट आहे, छोटी वाटी, थोडासा भात, हे माझं आहे आणि हे सचिनचं ताट आहे. तर त्यांना मी ना बुंदी टाकून देते आहे, कारण त्यांना बुंदी टाकलेली आवडतं रायतं, आणि मला नाही आवडत म्हणून मी छास खाणार आहे, छास.
बुंदी रायता.
हां.
सुपर के ऊपर.
सुपर के ऊपर. आणि हे सचिनचं फेवरेट मील आहे ना?
यस.
कम्फर्ट झोन. सगळंच घेऊन बसले पाहते, फरसाण, मग इथं मिठाई, ती शेव. अरे अरे, का तुम्ही लगेच TV लावला आधीच? क्रिशाचे पप्पा.
ते आवाज येऊन गेला.
ते ऑन नाही केलं तरी ते होतं ऑन.
असं कसं?
आणि क्रिशूला पण नाही आवडत बुंदीचं. पिलू, इकडं सरक ना. काय आवडत, तिकडं गेली पार लांब, आमच्या जवळ बस. आणि हे माझं आहे.
बुंदी से बुंदी.
जबरदस्तवालं. चला, वदनी कवळ बोलायचं ना.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज होते.
नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे, जाणी जय यज्ञ कर्म, जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ.
जेवा सगळे.
मौज.
पहिले आप हम काकडी
सुपर के ऊपर.
क्रिशात आधी काकडीच खाती. पाची पकवान पूर्णाच्या स्वयंपाकात बी तिला काकडी वाढली ना, तर ती आधी काकडीच खाईन, पोळी नाही खाणार. <laughs> भात खाऊन सांग ना कसा झालाय.
Look super.
हे तांदूळ ते वेगळेवाले, म्हणजे चिकट भाताचेच तांदूळ हे. आपण एकदा आणलेले आठवतं, त्याच्यातले थोडेसे उरलेले होते ते. मस्त ना?
टेस्टफुल आहे.
टेस्ट आहे. म्हणते इंद्रायणी सारखा आहे हा तांदूळ, चिकट राईस नाही बनत. इंद्रायणी तांदूळ म्हणजे इथं भेटतो का माहीत नाही, इंडियाला भेटतो. चला, आता आम्ही जेवण करून घेतो. गरमी होती ना जबरदस्त.
गरमी.
त्यांना तर रोजच होती. तुम्ही
गरमी.
आता
बरं जरा झाकून खुल्लं नाही तर पाणी पाणी झालं असतं. रिझल्ट मध्ये ठेवून.
क्रिश म्हणजे यांनी बाटली पाडली, तिने ग्लास पाडला. आता जेवण बिवणं झाले आणि माझे भांडे घसेपर्यंत तुम्ही पाहत होते, मी आल्यावर का बरं?
संपलं ना महाराष्ट्राची जात.
महाराष्ट्राची हास्य जत्रा, बापरे, काय हसवतात ते लोक. आणि तुम्हाला माहिती आहे, तुमचे कपडे ठेवायला जागाच नाही.
नखरे नाही करत.
तेवढं ठेवायला जागा नाही.
अरे.
काय आणलं तुम्ही?
अरे, ठेवलं.
परत भेटला?
नाही, भेटलं नाही, ते लार्ज होते ना. मग हे मीडियम आणलं.
ते हे कोणतं आहे? तर मग ते परत करायचे.
नाही ना, ते राहू दे.
किती शर्ट झाले तुमचे? पाच पाच झाले फक्त शर्ट.
ते स्मॉल साईजचे आहे ना, आता ते ठेवून देऊ असं सगळं.
फक्त शर्ट पाच. का बरं? येतात तर खरी ना.
नाही का, ते कसं असतं, ते निघून जाते ते जीन.
पहिले दोन ना, जे स्टार्टिंगचे दोन आहे.
आज मी घालून गेलेलं ते.
हा, आणि एक इस्त्रीला होता त्याच्यातला, म्हणजे इस्त्री करताना मला जाणवलं, छोटे मोठे आहे ना ते. तर मग हा, मग इस्त्री करेल तर तो एक काढून ठेवा त्याच्यातला आणि मग तुम्ही घालेल तो. हा ऍड कर त्याच्या ठिकाणी. मग दुसरे दोनच आणायचे ना अजून.
दोन नव्हते स्टॉकमध्ये, एकच होता.
उरलेला? उरलेला.
हा, म्हणजे मी मागवला नाही, त्यांच्याकडे होता स्टॉकमध्ये, त्यांना सांगितलं देऊन द्या.
हा, बरं झालं मग. ते पहिले दोन आणलेले आणि त्याला मग फिटिंग करवली.
देऊन दिला. पण ते तरी लई मोठे मोठे.
पैसे देऊन. लांबीला मोठं आहे ना, मग इन तर केलेलं राहते, काय फरक पडतो? खाली शर्ट तर दिसत नाही.
हा, परफेक्ट येतोय.
घालून पाहिलं तिथं?
घालून बघितलं.
हा, तर बरं झालं. काय करते क्रिशन? करून दाखवत कसं केलं फुग्याचं.
थांब, मला ब्लो करायचा.
बापरे, मी भांडे घासत होती ना, मला असं का टीव्हीतच आवाज आलाय. बास.
<laughs>
गंध.
बापरे. चला आता इथंच आहे ना व्लॉग एंड करते मी. आणि आमच्या बाहेर कलर देऊन झाला व्हाईट.
येस.
व्हाईट, आता त्याच्यावर दुसरा कलर करेल.
हा, मस्त मस्त. कायच स्मेल येतील आहे कलरची. पण व्हाईट कलर दिलाय ना तर किचनच्या खिडकीतून मस्त उजेड येतो. पण आता दुसरा कलर देईन ना तर परत थोडं तसंच होईन, अंधारसारखं आहे ना.
उंबरठा पण तुझा ते खराब झाला.
नको करू पिल्लू आता. काय झालं ना?
कलर कलर पण
मी तर काल काल परवा पिणी पुसलेलं, मग परत नाही पुसलं. मी म्हणलं आता मरू दे, एक सोबतच पुसल.
आता परतून घेऊन
3.
नाही ते लोक पण धुवून देईन ना, वॉश करून देईन बाहेर. कचरा ते रोज काढतात.
हा, आता नाही काढणार ते, पोतं नाही मारणार ते, पोतं नाही मारणार आता, डायरेक्ट ते मशीननी वॉश नाही करत.
नको पिल्लू. मशीनने वॉश कर नाही कलर झाल्यावर. चला आता ब्लॉग मी इकडंच एंड करते. यांना झोप आली आहे.
आता झोपायचा टाइम.
तर व्हिडिओमध्ये काही पण आवडला असं नाही तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.
भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.